काल परवा शेतकरी आत्महत्येचं उदात्तीकरण होतंय अशी पोस्ट फेसबुकवर वाचायला मिळाली. उदात्तीकरण आणि तेही आत्महत्येचं? मुळात वरवरच्या ऐकलेल्या वाचलेल्या गोष्टीवरून असं लिहिलं बोललं जात असं जाणवतं. पाच दोन टक्के असेलही आत्महत्येची कारणं वेगळी, ज्यांना शेतकरी आत्महत्येची नावं दिली जात असेल. पण सरसकट सर्वच प्रकरणात असं होतं असं म्हणणं संवेदनशून्यता आहे. मुळात माझ्या मातीतली माणसं अशी मरतात हे केवळ व्यवस्थेचं अपयश नाही, तर ते तुमचं माझंही अपयश आहे. किमान अशा प्रकरणांकडे मानवतावादी दृष्टिकोनातून तरी बघावं आपण. पण अशा चर्चा करून आपण त्यांच्या माघारी उरलेल्या उद्ध्वस्त कुटुंबाच्या जखमांवर मीठ तर चोळत नाही ना? तो या टोकाच्या विचारापर्यंत का जातो त्याची धग समजून घ्यायची असेल ना, तर एक आठवडा मे महिन्यात मशागतीची कामं करून बघा. तुमचा पगार एक महिना लांबला तरी तुमच्यावर आभाळ कोसळतं. तो मात्र भाबडी अशा शब्दशः मातीत पेरतो. तेही वर्षाअखेर काही हाती येईल याची शाश्वती नसताना. वर्षभर का त्यांना माती खायची? लेकरा बाळांना भिकेला लावायचं? त्यांना कपडे लत्ते, शाळा, सणवार, एजा हे नसतंच का? जग बाहेर आतिषबाजी करत असताना त्याने आपल्या लेकराचे डोळे बंद करायचे की हुंड्याअभावी तरण्या लेकीला एखाद्या म्हाताऱ्याच्या गळ्यात बांधायचं की आडात लोटायचं? कर्ज तोच एक घेतो. आपली घरे, गाड्या यासाठी आपणही हात पसरतोच की बँकापुढे. मग तोच इतका हतबल का होतो? मेल्यावरही त्याचं मरण खरंच निकषात बसते का याची चर्चा आपण करतो म्हणजे हे आपण किती निगरगट्ट आणि संवेदनशून्य होत चाललो आहोत याचं द्योतक आहे. सगळ्या कविता, लेख, चिंतन एसी कूलरच्या थंडीत बसून लिहिणाऱ्यांनी तर खरं तर शेतकऱ्यांमधला श सुद्धा लिहू नये. आणि आत्महत्या खऱ्या की खोट्या हा खल करण्यापूर्वी भर उन्हात दिवसभर नांगर चालवावा. कापूस वेचून नख्या बोटांना कशा टोचतात ते बघावं. कडाक्याच्या थंडीत फक्त एका रात्री ओलीत करून बघा. कधी विंचवाचा दंश करून घ्या स्वतःला. कधी बाबडीच्या काट्यावरती पाय ठेवून बघा. कधी गारा आणि मुसळधार पावसात स्वतःच्या अंगणातच उभं राहून बघा. मित्रांनो, माझा बाप हे वर्षभर करतो आणि एवढे करूनही वर्षाखेरीस त्याच्या हाती जेव्हा माती येते तेव्हा त्याने काय डीजे लावून नाचायचं? घरात माल आल्याबरोबर देणेकरी छाताळ्यावर येऊन बसतो.
त्याने किती दिवस तुमचे भाव वाटण्याची वाट बघावी? दिवाळी येऊ नये किंवा लांबावी अशी दिवाळीची भीती वाटणारा एकमेव दुर्दैवी प्राणी हा भारतातील शेतकरीच असू शकतो. तुम्ही जर त्याला जगण्याची उर्मी देऊ शकत नसाल तर त्याच्या मृत्यूची अशी क्रूर चेष्टा तरी करू नये. आत्महत्यांचं समर्थन कधीच होऊ शकत नाही, पण किमान कुणीतरी त्यापासून परावृत्त व्हावं, असं वागावं, बोलावं, लिहावं. फुंकर घालता येत नसेल तर खपलीही काढू नये, जर खरंच आपण माणूस असू तर.